हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर आज मी तुम्हाला एकदम म्हणजे छोटीशी आणि खूप दिव्य अनुभव देणारी सेवा सांगणार आहे, तर ती नक्की करा. बऱ्याच जणांना हे माहिती नसेल. आज जो मी तुमच्यासाठी जो छोटासा ग्रंथ आणला आहे तो तुम्हाला माहिती नसेल. अगदी म्हणजे तो ग्रंथ खूप छोटासा आहे पण खूप प्रभावी आहे. खूप म्हणजे खूप त्याचे अनुभव खूप दिव्य आहेत. जेव्हा तुम्ही तो ग्रंथ तुमच्या घरी आणणार त्यानंतरच तुम्हाला कळणार आहे, कारण तो जो काही ग्रंथ आहे तो आपल्या दत्त महाराजांचा आहे. दत्त महाराजांच्या म्हणजे जीवनावर आधारित आहे. तर तुम्ही जेव्हा तो ग्रंथ तुम्ही आणणार तर त्यात दिलेला आहे की तो ग्रंथ म्हणजे त्याचं पारायण केल्यानंतर लोकांना काय काय अनुभव आलेले आहेत त्या ग्रंथाच्या. म्हणजे जेव्हा तो ग्रंथ आपण वाचायला सुरुवात करतो त्यात एकूण 7 अध्याय आहेत. तर तुम्ही जेव्हा वाचायला ते सुरुवात करणार तर त्याच्या आधीच कोणाकोणाला काय काय अनुभव आलेले आहेत ते त्यात दिलेलं आहे, तर ते तुम्ही वाचू शकता. तर त्याबद्दलच मी तुम्हाला माहिती देणार आहे. बघा, आपल्याला गुरुचरित्र माहिती आहे, जे दत्त महाराजांचे जे पारायण करतात गुरुचरित्र, बरेच जण करतात. खूप जणांना म्हणजे खूप असे आपले स्वामी भक्त आहेत की त्यांना गुरुचरित्राचं पारायण करायची खूप म्हणजे खूप मनापासून इच्छा, पण वेळेअभावी किंवा काही ना काही कारणामुळे बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. तर मी आज म्हणजे आता आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेसाठी मी तुम्हाला म्हणजे एक दत्त महाराजांचा ग्रंथ तुमच्यासमोर घेऊन आली आहे. तर जो आपला म्हणजे त्या ग्रंथाबद्दल मला तुम्हाला थोडीशी माहिती द्यायची आहे आधी, नंतर मी तो तुम्हाला कसा वाचायचा आहे, त्याचं पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुचरित्र हा जो मोठा ग्रंथ आहे त्याचे हे अध्याय छोटे केले आहेत, म्हणजे त्याच्यात 53 अध्याय आहेत, तर ते अध्याय यात छोटे केले. यात 7 अध्याय आहेत, त्याचेच अध्याय छोटे केलेले आहेत. म्हणून हे वाचायला अगदी सोपं आहे. म्हणजे वाचायला फक्त तुम्हाला तुम्ही जेव्हा पहिल्या अध्यायापासून 7व्या अध्यायापर्यंत हे वाचणार, पूर्ण पूर्ण पुस्तक तुम्हाला वाचायचं, तर हे वाचायला तुम्हाला फक्त फक्त 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत. पण याचे अनुभव म्हणजे खूप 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 दिव्य आहेत. बघा, लग्न जमत नाही किंवा तुमच्यावर कर्जाचा खूप मोठा डोंगर आहे, नवरा बायकोचे सततचे घरातले भांडण, वादावादी असतात, मुलांची सततची चिडचिड, घरात मुलांचं किंवा घरातल्या लोकांचा आजारपण, किंवा तुमच्या घरावर काही बाधा आहे किंवा तुमच्या वास्तूमध्ये काहीतरी दोष आहे किंवा बाधा असते, नजर बाधा असते, मुलं सारखे आजारी पडत असतात. तुम्हाला जर काही बाहेरची बाधा झाली असेल, अचानक म्हणजे घरात कोणाच्या स्वभावामध्ये बदल होत असेल, चिडचिडेपणा वगैरे अशा काही गोष्टी घडत असतील, किंवा मोठ्या संकटाने तुम्ही घेरले गेले आहात, म्हणजे तुमच्या घरात पैसा टिकत नाही किंवा पैसा खूप जास्त प्रमाणात येतोय पण तो म्हणजे काही ना काही कारणाने खर्च होतो आहे. अशा एक नाही अनेक समस्या तुमच्या मागे आहेत. तुम्ही सगळ्या त्रासांनी म्हणजे घेरले गेले आहेत, काय करावं तुम्हाला सुचत नाही आहे. तर तुम्हाला आज मी म्हणजे अगदी छोटासा ग्रंथ आणलेला आहे तुमच्यासाठी, तर त्याचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तर तुम्हाला ते 7 दिवसांचं करायचं आहे. पण त्याचे नियम अटी जसे म्हणजे आपले गुरुचरित्र या ग्रंथाचे आहे, जो मेन ग्रंथ आहे त्याच्यासारखे याचे काही नियम अटी एवढे नाही आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी म्हणजे अगदी सोपं आहे वाचायला. तर हे कसं वाचायचं आहे त्याच्या आधी मी तुम्हाला तो ग्रंथ दाखवते तो कसा आहे. तर हे बघा, हा आहे तो संक्षिप्त गुरुचरित्र. म्हणजे आपला जो मोठा ग्रंथ आहे त्याचं हे छोटं केलेलं आहे. याच्यात टोटल 7 अध्याय आहेत. अगदी म्हणजे एक एक दोन दोन पानांचा एक एक अध्याय आहे. एक अध्याय एक पानाचा किंवा 2 पानांचा आहे, काही जास्त मोठे नाही आहेत. तुम्हाला फक्त 15 ते 20 मिनिटं वाचायला लागणार आहे. तर आता याचं पारायण 7 दिवसात कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर गुरुपौर्णिमा निमित्त आपल्याला महाराजांची ही सेवा करायची आहे. तर हे तुम्ही संकल्पयुक्त पण करू शकता किंवा तुम्हाला अशी सेवा करायची असेल तरी सुद्धा करू शकता, पण संकल्प सोडणं तुम्हाला गरजेचं आहे. जर तुम्ही काही इच्छेसाठी करत असणार तरी सुद्धा तुम्हाला संकल्प सोडणं गरजेचं आहे, आणि जर तुमची इच्छा नसेल असंच तुम्हाला करायचं तरी सुद्धा तुम्हाला संकल्प सोडणं तेवढंच गरजेचं आहे. तर 15 जुलै ते 21 जुलै 7 दिवसात तुम्हाला याचं पारायण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला एका दिवसात 7 अध्याय वाचायचे आहेत. एक वाचला, 2 वाचला, 3 वाचला, असे 7 अध्याय तुम्हाला एका दिवसात एका बैठकीत वाचायचे आहेत, एवढं लक्षात ठेवा. काही नाही, काही जास्त वेळ लागणार नाही, 15 ते 20 मिनिटं लागणार आहे, काही जास्त वेळ लागणार नाही. आणि वेळेचं काही बंधन नाही आहे की म्हणजे सकाळीच वाचायचं. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार वाचू शकता. फक्त संध्याकाळी जर तुम्ही वाचणार असाल तर रात्री 9च्या आत वाचायचा प्रयत्न करा, जास्त उशीर करू नका. 8 ते 9च्या आधी तुम्ही हे वाचून घ्या, काही जास्त वेळ लागणार नाही याला. आणि फक्त दुपारची जी 12 ते 12:30ची वेळ आहे तुम्हाला ती सोडायची आहे, त्या वेळेला तुम्हाला वाचन करायचं नाही आहे, एवढं लक्षात घ्या. कारण 12 ते 12:30 ही वेळ जी असते आपल्या दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, म्हणून ती वेळ आपल्याला सोडायची असते. आणि बाकीचं याचं कांदा लसूण वगैरे खायचं नाही, काही नियम अटी काहीच नाही आहे, तुम्ही सगळं खाऊ शकतात. सकाळ संध्याकाळ आरती वगैरे करायचं असं काही नाही, एक सेवा म्हणून आपल्याला फक्त करायचं आहे. फक्त महाराजांच्या समोर तुम्हाला म्हणजे तुमच्या घरात फक्त एक आहे की दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असणं खूप गरजेचं आहे. नसेल तर मग स्वामींची मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल किंवा फोटो असेल तरीसुद्धा चालेल, पण काहीतरी असणं गरजेचं आहे. महाराजांचं तुमच्यासमोर फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे, कारण आपण महाराजांची जेव्हा सेवा करतो तर महाराजांशी आपल्याला एकरूप होणं तेवढंच गरजेचं आहे.
तर त्यांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवा आणि समोर ठेवल्यानंतर दिवा अगरबत्ती लावा आणि हे वाचायला सुरुवात करा. फक्त एका बैठकीत करा, थोडे थोडे अध्याय दिवसभरात वाचू नका. अगदी छोटेसे आहे, काही वेळ लागणार नाही. आणि महिलांनी फक्त बघून घ्या की तुमची पिरियडची डेट वगैरे असेल तर मध्ये पिरियड नको यायला. 7 दिवसात तुम्ही तेवढी काळजी घ्या. आणि बाकीचं जर तुमचं जर मध्ये सूतक आलं तर तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे. जर तुमचं 7 दिवसात जर मध्ये सूतक आलं तर तुम्हाला परत याची नव्याने सुरुवात करायची आहे. मध्ये तुम्ही करू शकत नाही की म्हणजे आता आमचं 3 दिवसाचं वाचून झालेलं आहे, मग आम्ही चौथ्या दिवसापासून पकडणार, तसं पकडायचं नाही. जरी तुम्ही 3-4 दिवस वाचलं असेल किंवा 6 दिवस तुमचं वाचून झालं आणि सूतक आलं तर तुमचं सूतक फिटल्यानंतर तुम्हाला परत पहिल्यापासून नव्याने वाचावं लागणार आहे. पण कसं आहे, सूतक ही अशी गोष्ट आहे की क्वचितच येतं, म्हणजे असं जर झालं तरच होतं. आणि एक लक्षात घ्या, बरेच जण मध्ये ज्या वेळेला 11 दिवसांची 21 दिवसांची कुठली सेवा करतात तर त्यावेळेला काय होतं, सूतक आलं ना तर बऱ्याच जणांना म्हणजे लगेच बाऊ करतात की असं होतं, बापरे सूतक आलं म्हणजे माझ्या हातून काहीतरी चुकी झाली किंवा मी ही सेवा करू शकत नाही. तर हे बघा, असं करू नका, हा विचार मनात आणू नका. ती होणारी घटना आहे तर ती विधिलिखित आहे, आपण त्याचं काहीही करू शकत नाही, ती घटना घडणार आहे. तर या गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष करा, घाबरून जाऊ नका. म्हणजे पुढच्या वेळेला तुम्ही सेवा करायला चुकू नका, असं नका करू. सेवा करा, मनात काही शंका आणू नका. आपण काही पाप केलं नाही, काही नाही आहे, आपण फक्त महाराजांची सेवा मनोभावे करायची आहे. आणि जे काही पाप असेल आपलं किंवा आपण जे काही वाईट कर्म केले असेल ते महाराज बघून घेतील, ते आपल्याला बघायची काही गरज नाही, तुम्हाला ते विचार करायची गरज नाही आहे. मी तुम्हाला सांगते, मनोभावे तुम्ही महाराजांची सेवा करा. तुम्हाला करायची ना सेवा तर तुम्ही मागे हटू नका. आणि जे काही आपले वाईट कर्म असतील तर ते महाराज बघून घेतील, त्यातून सुद्धा आपली सुटका होणार आहे. जर आपण महाराजांची सेवा केली तर आपले जे काही पाप असतील किंवा वाईट कर्म असतील ते सुद्धा महाराज म्हणजे कमी करणार आहेत. आपल्या स्वभावात तो बदल होणार आहे. म्हणजे जर आपण वाईट कर्म करत असणार तर ते सुद्धा महाराज म्हणजे खूप म्हणजे महाराजांच्या तुम्ही, मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही फक्त महाराजांची सेवा करा, मी तुम्हाला एवढंच सांगते हो, तुम्ही सेवा करा. बघा, तुम्ही जेव्हा महाराजांच्या सेवेत येणार, या गोष्टी तुम्ही करणार. आता तुम्हाला वाटत असेल की भावना बस आपल्याला सेवा करा सेवा करा सांगत असते, पण तुम्ही करा काहीतरी कुठेतरी. म्हणजे माझे 4 व्हिडिओ आले त्यातला एखादा व्हिडिओ बघून तरी एखादी सेवा करा तुम्ही. मी प्रत्येक सेवा सांगते म्हणजे प्रत्येक करा असं मी नाही सांगत तुम्हाला, नसेल वेळ नका करू, पण त्यातली एखादी सेवा करायचा प्रयत्न करा. बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात काय बदल घडतात, इतके म्हणजे इतके बदल घडतील, तुमच्या स्वभावात सुद्धा फरक पडणार आहे. म्हणजे जर तुमचा स्वभाव जर चिडचिडा असेल किंवा तुम्ही एखाद्याला समजून घेत नसाल किंवा तुम्हाला वाटत असेल की मी आयुष्यात खूप चुका करते किंवा करतो, तर त्या चुका तुमच्या हातून होणार नाही. बघा तुम्ही स्वतःमध्ये तुम्हाला बदल दिसणार आहे आणि ही जादू होणार आहे एक प्रकारे तुमच्या आयुष्यात, जशी माझ्या आयुष्यात ही जादू झालेली आहे. माझा स्वभावसुद्धा इतका तापट होता, मी तुम्हाला सांगते, खूप तापट होता. पण जेव्हापासून मी महाराजांच्या सेवेमध्ये आलेली आहे, म्हणजे माझ्या आयुष्यात खूप म्हणजे खूप बदल झाले आहे. माझा स्वभाव खूप बदललेला आहे. आता मी पहिल्यासारखी राहिली नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटतं की मी इतकी शांत कशी झाली. माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, माझ्या आईवडिलांना सगळ्यांना खूप आश्चर्य वाटते की भावना इतकी शांत कशी झाली. ही सगळी जादू तुमच्या आयुष्यात सुद्धा होणार आहे. मी तुम्हाला सांगते, जे तुम्हाला हवं आणि जे तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्हाला सगळं मिळालेलं आहे त्यापेक्षा सुद्धा म्हणजे कैक पटीने महाराज तुम्हाला देणार आहे. तुम्ही फक्त सेवा करावं, बाकी काही नका करू. बाकीचं सगळं महाराज बघून घेतील. फक्त सेवेला चुकू नका. मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, तुम्ही करून बघा. तुम्ही हे जे मी तुम्हाला पारायण सांगते तुम्ही करून बघा. इतकं म्हणजे इतकं प्रभावी आहे. 7 दिवसात तुमचंही होणार आहे आणि काही वेळ लागणार नाही आणि काही याचे नियम अटी काहीच नाही आहे. तुम्हाला सांगते, फक्त मनापासून करा, मनात कुठलीही शंका ठेवू नका. आणि मला याचे काय अनुभव येतात ते सुद्धा सांगा आणि कोण कोण हे पारायण करणार आहे मला प्लीज तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर कमेंटमध्ये मला सांगितलं आणि एक मला सांगत चला काहीतरी म्हणजे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी म्हणजे माझ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं काय नाही, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात नाही आवडत, काहीतरी मला कमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ बघताय. मला कळत नाही माझे व्हिडिओ तुम्ही बघताय मला माहिती आहे, पण कोण बघताय माझे व्हिडिओ ते मला कळत नाही. तर मला तुम्ही कमेंट करत चला, म्हणजे मला कुठेतरी कळेल की माझं म्हणजे मी काहीतरी म्हणजे करते, तुम्हाला सांगते तर त्याचा फायदा तुम्हाला होतो आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोण कोण हे पारायण करणार आहे मला नक्की सांगा. तर हे पारायण करायचा प्रयत्न करा, अगदी छोटंसं आहे, तर तुम्ही हे पारायण नक्की करा. आणि मी एक कालच्या व्हिडिओमध्ये एक सेवा सांगितलेली आहे, म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची, ती पण 11 दिवसांची आहे. तर तुम्हाला दोघांपैकी जी शक्य असेल ती करा, नाहीतर मग तुम्ही असं म्हणणार भावना ती पण सेवा सांगते ही पण सांगते, तर तुम्हाला जी शक्य असेल तुम्ही ती करू शकता. ती केली तरीही चालेल आणि ही केली तरी देखील चालेल. आणि पहिल्याच दिवशी तुम्हाला फक्त संकल्प करायचा आहे. पहिल्या दिवशी संकल्प तुम्हाला कसा करायचा आहे, पहिल्या दिवशी म्हणजे 15 तारखेला तुम्हाला संकल्प करायचा आहे. एकतर तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, किंवा मग तुम्ही घरी हा संकल्प करू शकतात महाराजांच्या समोर. एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, नारळ, खडीसाखर आणि एखादं फूल घ्या, महाराजांना अर्पण करा.
आणि एका हातात पाणी घ्या, फूल घ्या किंवा अक्षदा घ्या आणि महाराजांच्या समोर तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करा किंवा इच्छा नसेल तरी देखील चालेल. फक्त तुमचं काय म्हणजे तुम्हाला इतक्या दिवसांची सेवा करायची ही माझ्याकडून करून घ्या एवढं महाराजांना सांगा. आणि जर इच्छा असेल तर तुमची इच्छा व्यक्त करा, तुमचं नाव सांगा आणि तुमची इच्छा सांगा आणि महाराजांना सांगा की ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या तुम्ही आणि या सेवेत काही माझी चूक झाली तर मला माफ करा, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आपल्याला संकल्प का करायचा असतो की म्हणजे आपण महाराजांना समर्पित होतो. 11 दिवसांची जी आपण सेवा करतो आणि आपण बांधील होतो, यासाठी आपल्याला संकल्प करायचा असतो. तर संकल्प नक्की करा आणि जर तुम्हाला जमेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी केंद्रात किंवा मठात जायचा नक्की प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.